इचलकरंजीत नंग्या तलवारी काढत हाणामारी, वाहनांची तोडफोड, अकरा जणांना अटक, तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. आरडाओरडा करत एकमेकांना मारहाण करून वाहनांची तोडफोड केल्याप्रकरणी अकरा जणांना येथील गावभाग पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर जमावबंदी आदेशाचा भंग करत दहशत माजवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्यांच्याकडील चारचाकी आणि दुचाकी वाहन, दोन तलवारी असा तीन लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
येथील सहकारनगर साईट नंबर एकशे दोन परिसरात तेरा जानेवारीला रात्री पोलीस गस्त घालत होते. यावेळी जमाव जमवून आरडाओरडा करत एकमेकांना मारहाण सुरू असल्याचे दिसले. त्यामुळे पोलिसांनी गस्तीचे वाहन थांबवले असता वाहनांची तोडफोड केल्याचे निदर्शनास आले. यावेळी त्यांच्याकडे दोन तलवारीही मिळून आल्या. त्यामुळे ओंकार महादेव कोरवी वय चोवीस, आकाश अशोक कोरवी वय चोवीस, दोघेही राहणार जवाहरनगर, रुपेश दगडू कदम वय एकोणतीस, विनायक अशोक लांडगे वय एकोणीस, दोघे राहणार वखारभाग, सुनील महादेव बारड वय तेवीस राहणार शांतीनगर, प्रथमेश प्रमोद पांडव वय बावीस राहणार जयसिंगपूर, रितेश सुनील पाटील वय बावीस राहणार कुटवाड तालुका शिरोळ, प्रेम शंकर कांबळे वय अठरा, आदित्य अविनाश निंबाळकर वय एकोणीस, समीर अजिज मोमीन वय एकोणीस आणि यश सुभाष निंबाळकर वय एकवीस, चौघे राहणार सहकारनगर या अकरा जणांना ताब्यात घेतलं. यावेळी गुन्ह्यात वापरलेली चारचाकी आणि दुचाकी वाहन तसेच दोन तलवारी असा तीन लाख रुपयांचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला. जमाव जमवून एकमेकांना मारहाण करत वाहनांची तोडफोड करून दहशत माजवल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात पोलीस अमर कदम यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.